नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्निल मोटे किसान ऍग्रोटेक ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आजचा आपला विषय म्हणजे मी आहे आपल्या स्वतःच्याच डेअरी फार्मवरती, श्रावणी डेअरी फार्म. हा मित्रांनो फार्म आहे चिकुंद्रा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे. मित्रांनो, मागच्या काही दिवसामध्ये बऱ्याच बरेच दिवस झाला आपला व्हिडिओ आला नाही. त्याचं कारण म्हणजे मित्रांनो, मी माझा थोडा एक ॲक्सिडेंट झाला होता आणि जवळपास तीन महिने मी बेड बेड रेस्टवर असल्यामुळं मी व्हिडिओ टाकू शकलो नाही. आता आपल्या फार्मचे व्हिडिओ अपडेट येत राहतील आणि जे काय कृषी रिलेटिव्ह असतील डेअरी फार्मिंगविषयी आपण माहिती देत राहील. आता राहिला विषय, आजचा विषय काय तर मित्रांनो, हे पडल्यामुळंच मला हरियाणाला जाणं झालं नाही. मागच्या बरेच दिवसापासून आपण हरियाणा ट्रिप केली नाही. आता येत्या पंचवीस तारखेपर्यंत नोंदणी काय शेतकऱ्यांची झालेली आहे, एक गाडीची म्हणजे भरती झालेली आहे, अजून एक आपल्याला गाडी भरायची आहे. दोन गाडीचा लोड आपण धाराशिव, लातूर आणि सोलापूरसाठी भरणार आहोत. तर मित्रांनो, ह्या तीन जिल्ह्यातली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा ग्रुप आता ह्या ट्रिपला आहे. पुढल्या ट्रिपला सांगली, सातारा आणि कोल्हापूर इथून शेतकरी आहेत आणि त्याच्याहून पुढे म्हणजे त्याच टायमिंगमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूरची एक गाडी आहे आणि वाशिम, यवतमाळ, नागपूर साईड तिकडली एक गाडी आहे. अशा पुढच्या ट्रिपला दोन गाड्या भरायच्यात. आता उद्याच्या ट्रिपला दोन आहेत. आपण लगेच तुम्ही म्हणजे बावीस तारखेपर्यंत नोंदणी नाव नोंदणी करून घ्या आणि आपण हरियाणाला ट्रेननं जाणार आहोत. त्यामुळं म्हणजे दोन तीन दिवस आपणाला अगोदर तिकीट काढावं लागते. त्यासाठी तुम्ही ज्या काही शेतकऱ्यांना जे धाराशिवमधून, लातूरमधून आणि सोलापूर जिल्ह्यातून आहेत त्या शेतकऱ्यांना सांगणं की बाबा तुम्हाला जर हरियाणाला यायचं असेल ग्रुप करून आपण जाणार आहोत, तर आता एक गाडीची भरती झालेली आहे, अजून एक गाडी आपणाला अरेंज करायची, म्हणजे दोन गाड्या एकदम भरायच्यात. त्यासाठी तुम्ही नाव नोंदणी करू शकता. स्क्रीनवर मी मित्रांनो मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही एनी टाईम कधीही संपर्क करू शकता आणि नाव नोंदणी करू शकता. नाव नोंदणी करायची डेट म्हणजे ह्या दोन तीन दिवसामध्ये तुम्ही अर्जंटमध्ये जवळपास साधारणतः एकवीस बावीस तारखेपर्यंत नाव नोंदणी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर राहिला प्रश्न की बाबा आपण हरियाणाला फक्त म्हशी खरेदी करण्यासाठी जाणार नव्हतो, तिथं म्हशींचं फिडिंग काय आहे, कशा पद्धतीनं ते लोक काम करतायत, सुक्या चाऱ्यावरती शंभर टक्के कशा पद्धतीनं ते दूध व्यवसाय करतायत, हे आपण बघण्यासाठी हरियाणाला मित्रांनो जाणार आहोत. फक्त आपण म्हशी खरेदी करण्याचा आपला पर्पज नाही, महत्त्वाचं म्हणजे ते आपणाला आता खर्चाचं म्हणजे हरियाणाला जाऊन यायला खर्च किती येतो. जवळपास मित्रांनो ट्रेनला तिकीट जाते सोलापूर ते दिल्ली किंवा तुम्ही जिथून बसणार आहेत तिथून जवळ बावीसशे ते अडीच हजार ते ह्याच्यानुसार तात्काळ आपण तिकीट काढत असतो, ह्याच्यानुसार असते. म्हणजे कधी कमी पण शंभर दोनशे इकडं तिकडं होऊ शकतं. जवळपास अडीच हजारापर्यंत तिकीट ट्रेनचं आहे ज जाण्याचं, येण्याचं अडीच हजार. तिथून दिल्लीहून आपणाला जिंद म्हणा, हिसार म्हणा, आपण हिसारला जाणार आहोत. हिसारला जाण्यासाठी म्हणजे दिल्ली स्टेशनहून हिसारला जाण्यासाठी जवळपास एक चार पाचशे रुपये आणि ते रिटर्न येताना चार पाचशे रुपये, असं अडीच आणि अडीच पाच आणि हे एक हजार रुपये, सहा हजार रुपये मित्रांनो इझिली आपले जातात जाऊन येण्यासाठी. हे खर्चाचं सांगायचं म्हणजे आता रेट बी मशीनचे सध्या वेन चालू आहे आपणाला, म्हणजे रिजनेबल रेटमध्ये सध्या म्हशी उपलब्ध हरियाणामध्ये होत आहेत. तर त्यासाठी मित्रांनो स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही एनी टाईम संपर्क साधू शकता आणि नाव नोंदणी करू शकता. आपल्या फार्मचं मॅनेजमेंट कशा पद्धतीनं ते तुम्हाला सांगतो. आपल्याकडं सुक्या चाऱ्यामध्ये इकडं तुम्ही पाहू शकता, तिकडं दाखव, कडबा आहे ज्वारीचा, आपण सीझनमध्ये स्टॉक करून ठेवलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता खुराकासाठी आणि आपण भयासाठी रूम भविष्यात केलेली आहे. तिकडं जर तुम्ही बघाल तर सोयाबीनचं बुसकट आपण स्टॉक करून पाच सहा टॉयलेट ठेवलं होतं, तेच आपण मिक्स करून ट्रिमर करून सोयाबीन बुसकट, कडबा असेल आणि सुपर नेपेर असं कोट्टी करून इथं थोडी अशी कोट्टी उरलेली आहे, तुम्हाला मी दाखवतो. अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही बघू शकता आपलं म्हणजे चाऱ्याचं मॅनेजमेंट आहे. खुराकामध्ये आपण सरकी, हरभरा चुनी आणि थोडीफार शेंगदाण्याची पेंड देत असतो, जेणेकरून जनावरं पाणी वगैरे पितात, चारा व्यवस्थित खातात. आता अशा पद्धतीनं म्हशी तुम्ही बघू शकता चारा खाऊन रवंथ करून अगदी बसलेले आहेत. आणि गव्हाणीमध्ये थोडंफार हे असं राहिलेलं आहे फक्त. त्याचं कारण म्हणजे आपण खुराकाचं जर जे मॅनेजमेंट आहे त्यामुळं खुराकामुळं म्हशी एकदम नावानाव गव्हाण पूर्ण संपवून टाकतात. इकडं पण तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं एक म्हैस आहे, आता ही वेलेली आहे थोडी, आत एक दोन दिवस झालं वे वेल्यामुळं थोडं जास्त म्हणजे हे नाही, थोडं मऊ पडले, एक दोन दिवस घाण वगैरे पडते त्यामुळं. सांगायचं म्हणजे एवढंच, ज्या शेतकऱ्यांना किंवा हरियाणाला किमान दोन म्हशी तर राहावं ह्या हिशोबानं तुम्ही या. एक म्हशीसाठी थोडं म्हणजे एक म्हशीसाठी एक माणूस संख्या जाण्याची वाढते, त्यामुळं किमान दोन म्हशीचं जर तुमचं एक ध्येय राहावं त्या हिशोबाने तुम्ही नाव नोंदणी करा. एक दोन दिवसामध्ये नाव नोंदणी करा. आता आपण दोन तीन जिल्ह्यातून शेतकरी जाणार आहोत, काय सोलापूरचे आहेत, काय धाराशिवचे आहेत, काय लातूरचे आहेत, असे दोन गाड्या आपण ह्या चार दिवसामध्ये भरणार आहोत. दुसरी ट्रिप जी आहे सांगली, सातारा आणि कोल्हापूरची राहील. त्याच त्याच ट्रिपबरोबर वाशिम तिकडला पट्टा म्हणजे नंदुरबार, सॉरी वर्धा, यवतमाळ आणि नागपूर तिकडला पट्टा ती एक गाडी भरायची आहे. अशा पुढल्या दोन गाड्या आहेत, म्हणजे हे ट्रिप झाल्या झाल्या. तर ज्या शेतकऱ्यांना नाव नोंदणी करायचं आहे त्या शेतकऱ्यांनी नाव नोंदणी करून जिल्ह्यावाईज आपण ग्रुप करून जातो. आता मागच्या वेळेस काय झालं होतं, एक दोन गाड्यामध्ये असं झालं की काही शेतकरी सातारचे होते, काही शेतकरी इथले धाराशिवचे होते आणि काही शेतकरी पुण्याचे. तसं मिळ मित्रांनो मेळ लागत नाही, त्यामुळं आपण काय केलं आहे, जिल्ह्यावाईज बाबा की गाडी डायरेक्ट गोट्यावर तर पाठवता येईल अशा पद्धतीनं आपण नियोजन करणार आहोत. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून मला माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर म्हशी कोणती असेल, समजा तुम्हाला महाराष्ट्रात इथंसुद्धा म्हशी घ्यायच्या आहेत तर आपण जिथं तुम्ही म्हशी घेणार आहात तिथं स्पॉटवर येऊन की म्हशीची निवड करून आपण देतो आणि चांगली खात्रीशीर म्हैस पसंत करून तुम्हाला शेतकऱ्यांना देतो. तुम्हाला एक म्हैससुद्धा घ्यायची असेल, तुम्हाला महाराष्ट्रात इथं घ्यायची आहे तर आपण त्या शेतकऱ्यापर्यंत जातो. जिथं तुम्ही घेणार आहात, खरेदी करणार आहात तिथं जाऊन तुम्हाला म्हैस चॉईस करून कशा पद्धतीनं म्हैस घ्यायची ते सांगून चॉईस करून आपण म्हैस तुम्ही महाराष्ट्रात जरी घेतलो तर आपण म्हैस तुम्हाला उपलब्ध करून देऊ. अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे आणि तुम्ही नाव नोंदणी ह्या दोन दिवसात करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बंधूंना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो अजूनही आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या अशाच डेअरी फार्मविषयी असेल, शेतातल्या विविध अपडेटसाठी आपलं आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.